तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज दुपारी बारा वाजेच्या दरम्यान कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन नक्कीच प्रेस करा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पालघर, मुंबई, रत्नागिरी, पणजी या भागात मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. याच काळामध्ये राज्यामध्ये लातूर जिल्हा असेल, अकलूज, सोलापूर जिल्ह्याचा काही भाग, नांदेड, वाखाळा या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. वाशिमच्या भागात देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याच्या देखील पश्चिमेकडच्या भागात पाऊस पडण्याचा जोर राहू शकतो. मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. पूर्व महाराष्ट्रात जर आपण जाणून घेतला तर पूर्व महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी फक्त पावसाचा अंदाज आहे. पूर्व भागात पावसाचा जी काही शक्यता आहे ती कमी राहणार, तर तुरळक ठिकाणी फक्त या ठिकाणी पावसाचा जोर आहे. बऱ्याचशा ठिकाणी पूर्व भागामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. दुपारी बारा वाजता हवामानाचा अंदाज आहे आणि जर बघितलं दुपारी तर दुपारी पूर्व भागामध्ये पाऊस सक्रिय होणार आहे. दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर काही ठिकाणी राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.